31च्या पार्श्वभूमीवर गुहागर बीचवर गर्दी पाहायला मिळतीये. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गुहागर बीचवर गर्दी झालेली आहे. रत्नागिरीत वाहनांची रीघ लागलेली असून जिल्ह्यातील समुद्रकिनारे गर्दीनं फुलून गेले आहेत. सर्व हॉटेल्स, लॉज हाऊसफुल झालेले असून कोकणामध्ये पर्यटकांची पावलं वळू लागली आहेत. 31st enjoy करण्यासाठी पर्यटकांनी कोकणाला प्राधान्य दिलेलं आहे. Kokan katta news, Guhagar, Ratnagiri.